कित्येक लोकांच्या आमच्या गावातल्या शिवारातल्या कित्येक लोकांच्या जमिनी अक्षरशः म्हणजे बंजर झालेल्या, म्हणजे जमिनीच राहिलेल्या नाही. नदी म्हणजे नदीचं स्वरूप त्या जमिनीला आलेलं आहे. आणि आज जर बघितलं सर तर त्यांना म्हणजे त्यांचं जे खर्च झालेला आहे, बी बियाणे, खते, कीटकनाशके जे मारलं ते तर निघायचा विषयच नाही. पण त्यांना जर आज जर त्यांची जमीन सुधारायची म्हटली, त्यांनी 5 वर्ष जरी त्या शेतामध्ये माती टाकली, गाळ टाकला तरी त्यांची जमीन ती पूर्ववत होऊ शकणार नाही.
एका शेतकऱ्याला 10 लाख रुपये खर्च येऊ शकतो आता एकरी.
एकरी. हां.
हा, आता सांगा हे मटेरियल किती निघेल, हे मटेरियल कुठे टाकायचं आणि या नाल्यात मटेरियल कुठून आणायचं, हे प्रश्न खूप मोठा पडलेला आहे.
हां. म्हणजे काळी माती आणायची कुठून?
साहेब, आमचं बी आयुष्य निघून जाईल, आमच्या मुलांचं सुद्धा आयुष्य निघून जाईल, तरी पण आमच्याकडून ही जमीन तयार होऊ शकत नाही.
5 एकर मका बी गेले पूर्ण.
हां.
हो, आणि ते कापूस लायले 2 एकर ते बी गेली.
हां.
आम्हाला असा पाहू नाही वाटतो तिथे. तुम्ही चालून बघून पाहून घ्या लागल तो.
किती?
कसे वाचणार आम्ही आता?
त्याचं जे मुख्य कारण असेल, जे धरण झालेलं आहे त्या धरणाचं जे मूळ पाणी आहे त्यांनी मूळ नदीत न सोडता त्यांनी इतर नाल्यामध्ये सोडले आणि नदीकाठचे कमीत कमी हजारो हेक्टर जमीन नापीक आज या ठिकाणी होत आहे.
हं.
याला जर कारणीभूत असेल तर पाटबंधारा विभाग यालाच कारणीभूत आहे सर. हिंमत खचून गेले शेवटी, आता आमच्याकडून होत नाही, आता शेवटी हीच आमची हे झालेली सर.